श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. हळदीची पेस्ट बनवण्यासाठी ही हळद घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्यानंतर जे कोणतं स्वच्छ पाणी देवपूजेसाठी आपण वापरणार आहोत ते पाणी याच्यामध्ये टाकायचं. याची खूप घट्टही नाही आणि खूप पातळ पण नाही, पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि या पेस्टपासून आपल्याला हळदीचं लेपन जे आहे ते मुख्य प्रवेशद्वाराला मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि जेव्हा कोणता एखादा शुभ दिवस असतो, जसं की गुरुपुष्यामृत योग असेल, एखादा सणवार असेल किंवा आपल्या घरामध्ये एखाद्या दिवशी काहीतरी मंगल कार्य असेल, काहीतरी पूजा वगैरे असेल, तर त्या दिवशी आपण मुख्य प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन हे करायचं असतं. हळदीचं लेपन केल्याने आपल्या आयुष्यातल्या ज्या खूप साऱ्या बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्या एक रुपयाही खर्च न करता, ही वस्तू आण, ती वस्तू आण, हे बदल कर, ते बदल कर न करता आपल्या समस्या ज्या आहेत त्या सुटू लागतात. मी स्वतः बघा रेकी हिलर आहे. त्याचबरोबर मी स्वतःला म्हणजे आत्ता vastu कन्सल्टंट म्हणू शकली असती, पण मी सध्या माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे पण परीक्षा दिलेली नाही आहे, म्हणून मी स्वतःला vastu कन्सल्टंट वगैरे बनवून घेत नाही. आणि रेकी हिलर, vastu कन्सल्टंट माझं हे पूर्ण झालं तरी मी काही प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतसुद्धा बसणार नाही, कारण मला कोणाकडूनही पैसे घ्यायचे नाही आहेत किंवा पैसे घेऊन कोणाला काही सांगायचं नाही आहे. जे काही मी यूट्यूबमार्फत सांगत आहे त्याच्यासाठी यूट्यूब मला पैसे देत आहे आणि याच्यामध्ये मी ना आनंदी आहे. मी अशी पैशासाठी खूप हपापली नाही आहे की वस्तू आणा, द्या किंवा हे करा ते करा, माझी ही सर्व्हिस आहे ती सर्व्हिस आहे, मग मी तुमच्याशी बोलणार वगैरे. मला खूप जण विचारतात बघा की ताई तुमचा नंबर द्या वगैरे, पण मी नाही, म्हणजे पैसे वगैरे घेऊन हे मला पटत नाही आणि मी यातली नाही आहे. मी आत्तासुद्धा बघा, मी जर वस्तू आणल्या आणि विकायला ठेवल्या तर अगदी मला दिवस पुरणार नाही एवढ्या ऑर्डर्स माझ्याकडे येतील, पण त्यातून मला हे जे आहे ना ते करायचं नाही. समजून घ्या आता एवढ्या ह्याच्यामध्ये मी त्या टाईपमधली किंवा त्याच्यातली मुलगी नाही आहे मी किंवा स्त्री नाही आहे, असं व्यक्ती नाही आहे असं तुम्ही म्हणू शकता. एक रुपयाही खर्च न करता छोटे छोटे सेवा, छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या ज्या समस्या आहेत त्या कशा दूर करू शकता. कारण बघा, भलेही आता माझ्याकडे पैसा आहे, आता मी श्रीमंत आहे, प्रत्येक गोष्ट मी करू शकते, पण मी कशामधून आलेली आहे या गोष्टीची मला जाणीव आहे. आणि जेव्हा लोकांना त्रास होतात, जेव्हा लोकांना प्रॉब्लेम्स असतात, तेव्हा त्यावेळेला ह्या वस्तू घ्या, त्या वस्तू घ्या, ही पोटली ठेवा, ती पोटली ठेवा, हे सांगायचं आणि त्याच्यातून मी पैसे कमवणार, आपण पैसे कमवायचे, पण तुम्हाला काही फायदा आहे का? उलट तुम्ही अडचणीच्या काळासाठी काही म्हणजे बिकट परिस्थिती याहून जर आली, स्वतःचं पोट मारून, स्वतःच्या काही इच्छा आकांक्षा मारून तुम्ही जो पैसा मागे टाकलेला आहे तर तो पैसा मी घ्यायचा आणि त्यातून तुम्हाला काही वस्तू द्यायच्या, ह्या सिद्ध केलेल्या आहेत, ह्या अभिमंत्रित केलेल्या आहेत, महाराजांना हे अर्पण करा, महाराजांना ते वस्त्र घाला. तर माझ्या मनाला हे कुठेतरी पटत नाहीये, त्याच्यामुळे मी या भानगडीमध्ये जास्त शिरत नाही. तर बघा, सगळ्यात अगोदर हळदीचं लेपन जे आहे ते मुख्य प्रवेशद्वाराला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा उपाय बघा, मी तुम्हाला मध्यंतरी एक व्हिडिओ सांगितला होता की घरामध्ये बरकत राहण्यासाठी हळदीचं स्वास्तिक जे आहे ते मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्यभागी तुम्ही काढायला सुरुवात करा. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हे या पद्धतीने ते हळदीचं स्वास्तिक जे आहे ते काढायचं आहे मध्यभागी आणि उंबरठ्याची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. आता इथे प्रश्न येईल की ताई, उंबरठा हा ग्रेनाइटचा आहे, मग ग्रेनाइटचा उंबरठा तर नसावा, उंबरठा तर सागवानी असावा किंवा उंबराच्या असा असावा, उंबरठ्याच्या खाली हे रत्न ते रत्न हे ते ते गोष्टी ब्ला ब्ला आम्ही असं ऐकलेलं आहे, असं सांगितलेलं आहे. तर बघा, सगळ्यात मेन गोष्ट, ज्या काही नकारात्मक गोष्टी असतात त्या अगोदर तुमच्या मनामध्ये येतात. तुम्ही तुमच्या मनामध्ये त्या गोष्टी रुजवता, तुमच्या मनावर त्या गोष्टी तुम्ही हावी होऊ देता आणि मग त्या गोष्टी सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात आणि 100% काय 1001% तुमच्या आयुष्यात त्या गोष्टी होतात. पण एखादी गोष्ट, आता माझा हा ग्रेनाइटचा उंबरठा 2014 पासून आहे आणि याच्या अगोदर सुद्धा मी ज्या घरामध्ये राहत होते तिथे ग्रेनाइटचाच होता आणि या ग्रेनाइटच्या उंबरठ्याच्या घरात राहूनच मी झिरोपासून आज जे काही असेल, लखपती करोडपती जे काही असेल ती मी आहे. या उंबरठ्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये ही संकट आली, ती अडचणी आल्या, हे झालं ते झालं, असं अजिबात नाही. हो, आयुष्य म्हणजे हे एक संघर्ष असतो आणि आयुष्य हे म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्या कोणत्या घटना घडतात त्यातून काहीतरी शिकून पुढे चालणं, त्या चुका पुन्हा पुन्हा न करणं हे आयुष्य असतं. आणि जीवनामध्ये जे काही दुःख, संकट, अडचणी येतात हा आयुष्याचा पार्ट आहे. भले तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ह्या वस्तू घरात आणून ठेवा, त्या वस्तू तुम्ही हातामध्ये घाला, ह्या सेवा करा, ते उपाय करा, संघर्ष अडचणी ह्या संपत नसतात, त्या आयुष्याचा जीवनाचा एक भाग आहेत आणि त्या पार करून आपल्याला पुढे जायचं असतं. भले तुम्ही 24 तास दिवस रात्र सेवा करा, जेव्हा आपण सेवा करतो, जेव्हा आपण उपाय करतो, तर त्यावेळेला काय होत असतं, जे आपले प्रारब्ध आहेत, जे आपले भोग आहेत, जे आपल्याला भोगायचे आहेत, त्याची तीव्रता जी आहे ती 100% असणार आहे. ह्या सेवेने काय होतं, त्याची जी तीव्रता आहे ती कुठेतरी कमी होते. जिथे 100% तीव्रता असेल, जिथे तलवारीने हात कटायचा असेल, तिथे आपल्याला छोटीशी सुई जी असते ती टोचते. हा प्रभाव असतो सेवेचा. आणि जेव्हा तुम्ही मनामध्ये आणाल की हो हा उंबरठा आहे, याच्याने असं वाईट होणार तसं वाईट होणार, 100% होणार. होणार का होणार नाही? कारण तुम्ही स्वतःच तुमचं भविष्य घडवत आहात. तुम्ही स्वतःच स्वतःबद्दल त्या गोष्टी डोक्यामध्ये टाकून त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये घालत आहात. आणि जेव्हा एखादी गोष्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते तेव्हा ती भविष्यामध्ये खरी उतरते. त्याच्यामुळे ठीक आहे, आहे ना तुमचा उंबरठा याचा ग्रेनाइटचा आहे, ठीक आहे. आपलं काय की माझं आयुष्य सुखी आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे आहेत. का आहेत? कारण माझ्यावर महाराजांचा वरद हस्त आहे, माझ्यावर महाराजांची कृपा आहे. भले माझं ग्रेनाइटचं उंबरठा असू द्या, भले इकडची वस्तू तिकडं असू द्या, तिकडचं इकडे असू द्या, पण मेन गोष्ट काय आहे की मला तारणारे हे माझे महाराज आहेत. कारण का माझा माझ्या सेवेवर विश्वास आहे, माझा माझ्या भक्तीवर विश्वास आहे. आणि आजकाल हाच विश्वास तुमचा महाराजांवरचा, तुमच्या स्वतःच्या सेवेवरचा तुम्ही बाजूला सरकवताय, तो उडून जातोय, तो भरकटतोय. आणि तुम्ही कुठे वळताय? ह्या वस्तू त्या वस्तू, चला ह्याने हा उंबरठा बसवला म्हणून मी तो उंबरठा बसवणार, ह्याने असं सांगितलं इथे त्रास होणार आहे म्हणून मग मला त्रास होणार, चला मग माझी परिस्थिती नसेल तरीही मला तो उंबरठा बदलायचा आहे, कारण हो नाही नाही असं होतं तसं होतं. नाही, ज्या काही नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होतात त्या तुमच्या विचार करण्यामुळे होतात, आणि ज्या काही सकारात्मक गोष्टी होतात त्या सुद्धा आपल्या विचारांमुळेच होत असतात. त्याच्यामुळे म्हटलं जातं बघा, आपली आजी पणजी आपल्या घरातून ह्या पूर्वीपासून गोष्टी सांगत आलेल्या आहेत, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आपली आजी पणजी आणि आजही आपली आई वगैरे सांगते बघा, ए तोंडातून तसं वात्रट वायफट काहीही बोल नको, तोंड आपल्याला चांगलं बोलण्यासाठी दिलेलं आहे. नेहमी बघा, म्हणजे माझ्या घरात तर हे लहान जेव्हा आम्ही होतो तर तेव्हा या गोष्टी नेहमी सांगितल्या जायच्या, याच्यासाठीच की कारण जे आपण तोंडातून वाक्य काढतो, जे बोलतो त्याला आपली vastu तथास्तु म्हणत असते. त्याच्यामुळे चांगलं बोला, कारण चांगल्या गोष्टींना आपली vastu तथास्तु म्हणेल आणि मग त्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होतील. त्याच पद्धतीने विचार चांगले करा, चांगले विचार सबकॉन्शियसमध्ये जातील. आज जरी नाही घडलं, एका रात्रीत जरी चमत्कार नाही घडला, तर भविष्यामध्ये तुम्ही जे आज चांगला विचार करताय ते नक्कीच तुमच्या आयुष्यात होणार आहे. कारण ज्या गोष्टी सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात, ज्या गोष्टी आपण ब्रह्मांडामध्ये सोडतोय त्याच आपल्याला 1000 पटीने वाढ होऊन त्याच्यामध्ये त्या रिटर्न मिळणार आहेत. कारण बघा, जे बी आहे, जे आपण जमिनीमध्ये रोवलं आहे, आज नाही उद्या नाही पण कधी काळी त्याचं रोपटं, त्याचं अंकुर तयार होणार आहे आणि त्याचं एक मोठं झाड सुद्धा होणार आहे. पण जेव्हा आपण ते जमिनीमध्ये रोवतो तर तेव्हा त्याची काळजी आपल्याला घ्यायची असते. मग आपल्या आयुष्यामध्ये काय की हो मला अंबानी व्हायचंय, मला ही कार घ्यायची, ती कार घ्यायची आणि झोपून राहिले, असं अजिबात नाही होणार. त्याची आपल्या स्वप्नांची काळजी म्हणजे काय की स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, ती धडपड केली पाहिजे, स्वप्नांच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. आपण एक पाऊल पुढे टाका, पुढचं दुसरं पाऊल काहीतरी साथ, काहीतरी पूर्ण करण्यासाठी आपोआप आपल्याला आधार मिळतो. पण तो पाऊल तर टाका. आपण काय करतोय, स्वप्न बघतोय आणि सोडून देते की हा देव करेल, असं करेल. नाही, देव पण कधी साथ देतो, कोणाला साथ देतो, जो प्रयत्न करतो त्याच्या प्रयत्नांना साथ देतो. प्रयत्नांती परमेश्वर ही म्हण तर तुम्ही ऐकलीच असेल. त्याच्यामुळे ही गोष्ट डोक्यातून काढून टाका की माझा उंबरठा कोणता आहे किंवा तुमचा उंबरठा कोणता आहे. जे आहे ते आहे. मला सेवा व्यवस्थित करायची आहे. मला माझ्या महाराजांवर, तुम्ही ज्याही देवावर, ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, माझा त्यांच्यावर विश्वास आहे. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे होतील आणि 100% होतील. कारण मी तिथून आज जिथे तुम्ही आहात झिरोवर, तिथूनच इथे मी आली आहे. ना मी कोणत्या वस्तू वापरल्या, ना मी कोणत्या भिंतीवर घरामध्ये वस्तू लटकवल्या, ना मी काही अंगावर घातलं, ना उंबरठे बदलले, ना माझं ह्या घराचं दार आहे. मी तुम्हाला आज अजून एक गोष्ट सांगते. माझ्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते दक्षिण दिशेला आहे आणि या दक्षिण दिशेच्या मुख्य प्रवेशद्वारांनीच मी आज जे काही आहे माझ्या माझ्या आयुष्यामध्ये मी टॉपवर आहे. कारण मला माझं असं नाही की मला अंबानी बनायचं आणि रात्रीतून हे, जिथे मी आहे तर मी आज माझ्या स्वतःसाठी अंबानीच आहे. कारण महाराजांच्या कृपेने जे काही मला मिळालं आहे ते मला अंबानींना ज्याच्यात सुख आहे ह्याच्यामध्येच मला ते आहे आणि मी याच्यामध्ये समाधानी आहे. त्याच्यामुळे बरेच वेळेला मला कमेंट आले की ताई आमचं दक्षिणेकडे दार आहे, दक्षिणेकडे घराचं हे आहे, मग कसं करायचं, हे तर चुकीचं असतं, मग असं नाही. तुमचे विचार बदला, आपोआप तुमचं आयुष्य बदलेल. श्री स्वामी समर्थ.